हे बघा, सुमित्रानं अंग टाकलं आता. तर ती अडीच वाजेपासून झोप नाही, जास्त त्रास दिले, कारण तर एक एक सेकंद म मोलाचं असते.
दोन तीन वेळा दोन तीन वेळा उठली. म्हणजे
पोसणं म्हणजे पोसणे आता जीवन आता जीवाले आता. नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? आमचं अगदी ठीक चाललं आहे, तुमचं सुद्धा ठीक चाललं असेल. तुम्ही मजेत असाल, सुखात असाल, आनंदात असाल. आनंदात राहा, सुखात राहा, सुखी समाधानी राहा. मित्रांनो, आमची झोपण्याची तयारी चालली आहे. हे बघा, माझी बाज हातरली आहे, सुमित्राची बाज हातरत आहे. हे बघा, आणि हे बघा आम्ही कसे बाणी घातले आहे, थंडी लागते म्हणून. हे बघा हे असे. आणि मित्रांनो, कसं आहे तुम्हाला दाखवतो का एक गोष्ट. हे बघा, रोज आम्हाला गचाट्यात झोपा लागते, पाहून घ्या तुम्ही, दिसते का सांगा आता. आता खाली गचाटा आहे, थांबा तुम्हाला दाखवतो बा काळू काळू. आता गचाटा ठेवा कुठं, बाहेर ठेवा. सकाळी बकरे सोडले का बकऱ्या खाऊन टाकते. हे बघा, हे बघा, हे गचाटा म्हणजे गचाटा कोणता, बकऱ्याचा चारा. चाऱ्यावरून अंगावर काही चढू शकते, पण आता भीती ठेवायला गेलं तर बकऱ्या सोडावं लागते. तर हे अशा प्रकारे रोज सुमित्रा चाऱ्यावर झोपते. तिला मी आता सांगितलं बाहेर ठेव म्हणलं, पण ते म्हणते बकऱ्या चारा खाऊन टाकते म्हणते. मग लहान लहान पाडराले कुठला चारा आणायचा म्हणते, ते त्यातच ठेवते. हे बघा, आणि सभोवताली असं गर्दी आहे. कापूस मापूस आज हे गट्टा आणला, हा एक गट्टा आज आणला. आणि दोन पाडरं मेले, पण एक पाडरू आत्ता पुन्हा बिमार आहे. कालच रात्री ते बिमार दिसलं होतं पाडरू, दोन तीन दिवस झाले ते बिमार आहे. काल रात्री खूपच बोंबले, अडीच वाजेपासून झोप नाही आहे आपल्या डोळ्याले. तर आता थोडंसं लवकर झोपतो म्हणता. आणि आता ते पाडरू कसं आहे, पोट फुगून आहे त्या पाडरूचं. कोण आहे पाडवा
बेडू नाही.
म्हटलं का, पोट फुगून आहे पाडरू. आता त्याचं का होतं काही माहीत नाही, भयानक आहे ते, खराब कंडिशन आहे त्या पाडराची. ते पाडरू नुसतं कांड्या खाते, ते पाडरू बयाळ रकमातच आहे, नुसते कांड्या खाते.
चारा नाही खात ना, काही नाही ना, कांड्याच खाते.
हम्म पानं कमी खाते, पानं तोडून खाली टाकते, नुसते कांड्या खाते. ते पाडू बयड आहे का का ते पाडू. साधारण बकरी चांगली होती, पण ते पाडू बयड आहे, आणि अशी कंडिशन आहे. जनावर पोसणं म्हणजे काय कसं आहे, लई दिमाग खराब होऊन जाते जनावर पोसणं म्हणजे. आता पोसणं म्हणजे पोसणे आता जीवन आता जीवाले आता, पण ते लई त्रास आहे जन जनावर पोसण्यामध्ये. आता कसं आहे ते, त्या वर्षी सात नग मेले, गेल्या वर्षी सात नग मेले. आता यावर्षी या पाडरातले आमचे पावसामध्ये मी एकही जनावर मरू दिलं नाही, कारण तर मी पावसामध्ये चांगलं लक्ष दिलं होतं. माझं जुनं एक चॅनल खराब होऊन होतं, तर दोन वर्ष मी कंटिन्यू ताणतणावामध्ये काढले. तर आता मी ताणतणाव सोडला आहे, तर पावसामध्ये एकही जनावर मी मरू दिलं नाही. पण आत्ता थंडीनं लई फरक पडत आहे. आणि ते दोन पाडरे मेले मागं, काने मेले, त्या मायले दूध नव्हतं, पाण्या भरलं दूध पाजू पाजू त्याला मोठे केले. एकाला झाला निमोनिया, एक पुन्हा परवाच मेलं पुन्हा निमोनिया होऊन परवा. आणि आता एक पाडरू दुसऱ्या बकरीचं ते आता बिमार आहे, त्याचं पोट फुगून आहे. आता तुम्हाला दाखवलं असतं ते तिने बेंडले, ती बेंडलं होती तिनं. रात्री एक व्हिडिओ काढला होता आम्ही, रात्री प रात्री पाडरू बिमार पडलं होतं, तेच पाडरू. तर तो व्हिडिओ या आपल्या चॅनलवर टाकला आहे, जाऊन पाहू शकता. पाहिला नसेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, कारण तर लई ताणतणाव, लई वेगवेगळ्या कंडिशन आत्ता सध्या येऊ नये. माझ्या चॅनलचे हजार सबस्क्रायबर होऊ द्या कृपया, आमची कमाई चालू होऊन जाते. अनेक गोष्टी आहे, अनेक भोगतात. सलग तीन वर्षापासून आमचं हे धनगरी जीवन तोट्यात गेलं आहे.
तर असं आता चालू आहे मित्रांनो. चला आता झोपतो आता मित्रांनो. आता हे बघा सुमित्रानं अंग टाकलं आता. आता मी अंग टाकतो आता.
थंडी लागत, थंडी लागते.
हां, ते थंडी लागते म्हणते सुमित्रा.
रात्री झोप नाही लागली.
हम्म.
दोन तीन वेळा दोन तीन वेळा उठली.
रात्री अडीच वाजेपासून झोप नाही. रात्री सुमित्रा रोजी सुटते. थोडंसं बकरी बंबललं, पाडरू बंबललं, जाऊनच पाहिजे. किती झोपत राहू दे, झोप मोड जास्त होती. मी काही तेवढं लक्ष देत नाही, पण ते जास्त त्रास दिले ते जास्त जाऊन जाऊच पाहिजे. मी कसं आहे, मला पाच महिने झोप नव्हती काना करताना. मी म्हणून मी आता जास्त काही लक्ष देत नाही जनावराकडं, कारण ते एक एक सेकंद म म मोलाचं असते.
मले
मी तेवढा मी सेकंद जपतो, प्रत्येक सेकंद झाले. पण रात्री अडीच वाजेपासून झोपच नाही अजिबात.
मले बोंबललं का आवाज आला का मी जाऊन पाहतो.
आणि एकदा माझी झोप मोड झाली का मग ते मध्ये एक एक घंटा झोप लागत नाही. तर अडीच वाजता बोंबललं पाडरू, तर अडीच वाजेपासून साडेतीन वाजेपर्यंत मला झोप नाही. साडेतीन वाजता पुन्हा बोंबललं पाडरू, पुन्हा सुमित्रा जाऊन पाहिली, मला बरे बरं नाही वाटे. मी गेलो आणि मी व्हिडिओ काढून टाकला त्या पडद्याचा. असं आहे मित्रांनो. चला मित्रांनो, गुड नाईट, झोपतो आता मी. चला आपापली काळजी घ्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि असेच आमच्या गावाकडचे व्हिडिओ पाहण्यासाठी आणि आमच्या विदर्भातल्या आम्हाला आवडणाऱ्या रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा, ऑल नोटिफिकेशन क्लिक करून ठेवा. भेटूया पुढच्या नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.